खाय ना लागायला.
सहा लाखावर झालंच ना.
काय काय होतं घरामध्ये?
पैसेही होते, सोनं वानंही होतं.
किती होते पैसे?
तीस चाळीस हजार होते पैसे आणि सामान सुमान होतं, सोनं होतं, या बाईच्या कानातले होते, मजे होते, नातीचे होते,
हां. किती होतं?
गळ्यातलं होतं सोनं, पोऱ्याचे सोनं
हो.
घरातलं पूर्ण अलमारीमध्येच होतं ठेवून,
होतं, चांदी सोनं सगळं.
पूर्णच होतं, या बालीचं होतं,
ह्या बालीचं सोनं होतं.
हे कोण आहे?
मुलगी आहे माझी
कानातले होते.
हो का?
मुलगी होते, सून होती.
सोनं,
हां हां. पूर्ण.
पण सर कसं आहे आता ते बहुत नुकसान झाली आहे आपली का, कारण की सगळ्या गोष्टी घरी अलमारी म्हणजे पैसा वगैरे भरपूर होता आपल्याकडं आणि सोनं वगैरे
हं. हं.
फ्रीज होती
होते, कारण लेबरचा पेमेंट येते नाही का, आपण ठेकेदारी कामं करतो ना, ते लेबरचा पेमेंट वगैरे आता भरपूर नुकसान झाले आपले.
किती रुपये होते लेबरचे पेमेंट?
आता पन्नास साठ हजार रुपये घरी होते आणि लेबरचा पेमेंट होते पन्नास साठ हजार रुपये घरी ठेवली होती मी ना.
हां. घरीच होते का? हां.
अलमारीमध्ये
आणि लेबरचा पेमेंट होता आणि अलमारीमध्ये सोनं बिनं होतं आईचं.
हां हां.
एक दीड लाखाची हीच नुकसान झाली आणि पूर्ण घराचंच नुकसान झाली.
हां, ठीक.
दुकान कमी जास्त सत्तर ऐंशी हजाराचं समजायला, पंधरा हजाराचा फ्रीज
हां.
हो ना.
किंवा हे म्हणजे फोडतो आणि पाईपलाईन नळ फिटिंग वगैरे.
हं.
देवराव भाऊ कल्लूरवार यांच्या घराला अचानक आग लागली आणि त्या आगीमध्ये त्यांचे पाच ते सहा लाख रुपयाचे नुकसान झाले आणि सोबतच त्यांचा ते ठेकेदार असल्यामुळे, छोटेसे ठेकेदार असल्यामुळे त्यांच्या घरी लेबर लोकांचा पेमेंट ठेवून होता, तो सुद्धा तो सुद्धा जळून खाक झाला आणि त्यांनी आपल्या छोट्या छोट्या मुलाचा जीव कसा तरी वाचवून त्यांना बाहेर काढले आणि सर्व आजूबाजूवाल्या शेजाऱ्यांनी त्यांना खूप मदत केली आणि शासनाने सुद्धा त्यांना
थोड्या वेळाने फोन करतो.
माझं नाव
मदत करावं आणि त्याच बाजूला चांदेकर धनराज चांदेकर यांचे घरसुद्धा आहे, त्यांचे सुद्धा एखादी लाख रुपयाचे नुकसान झाले, त्यांना सुद्धा काही ना काहीतरी मदत मिळावी आणि अशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे शासनाला विनंती करतो.
त्याच बाजूने धनराज चांदेकर यांच्या घर.